नवरात्र संपेपर्यंत पुरणारा मस्त असा कुरकुरीत पांढरा शुभ्र जसा मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच मस्त बटाट्याचा चिवडा आपण घरच्या घरीच तयार करणार आहोत, तेही अगदी ताट भरून फक्त 20 रुपयामध्ये. तर चिवडा पहा काय मस्त असा कुरकुरीत तयार झालेला आहे, अजिबात तेलकट होत नाही
किंवा हा चिवडा जो आहे हा नरमसुद्धा पडत नाही. संपेपर्यंत अगदी जसाची तसा, जसा मार्केटमध्ये पॅकिंगवाला चिवडा येतो अगदी तसाच चिवडा हा संपेपर्यंत राहतो. तुम्हाला इथे दिसतच असेल चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा दिसत नाही. बऱ्याचदा आपण बटाट्याचा चिवडा घरी बनवतो त्यावेळेला तो लाल पडतो किंवा काही काळानंतर लगेचच तो नरम पडतो. असं होऊ नये यासाठी बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणे रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझे सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. चिवडा बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो एवढे मी बटाटे घेतलेले आहे. आता चिवडा बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट तर इथे बटाटा कुठचा घ्यायचा, तर या ठिकाणी मी लाल रंगाचा जो बटाटा आहे तो वापरलेला आहे. तर चिवडा बनवण्यासाठी किंवा जेव्हा चिप्स किंवा बाजारात जेव्हा तो रेडीमेड चिवडा येतो त्यासाठी ह्याच बटाट्याचा वापर करता. ह्या बटाटा तळल्यानंतर अजिबात लाल पडत नाही आणि नरमसुद्धा पडत नाही. तेव्हा हा चिवडा बनवण्यासाठी शक्यतो लाल बटाट्याचाच वापर करावा.
हा लाल रंगाचा बटाटा जो आहे हा फक्त चिप्ससाठी आणि ह्या पद्धतीने जो Namkeen किंवा जो काही स्नॅक्स आपण बनवतो यासाठीच वापरला जातो, हा भाजीसाठी वापरला जात नाही. किंवा स्पेशल चिप्सचा बटाटा येतो तो सुद्धा तुम्ही ह्या चिवड्यासाठी वापरू शकता. तर घरातल्या आपल्या रोजच्या वापरातील जो बटाटा आहे तो जर वापरून हा चिवडा बनवला तर आपला जो चिवडा आहे हा लालही होतो आणि तळल्यानंतर लगेचच तो नरमसुद्धा पडतो, अजिबात कुरकुरीत होत नाही. त्यासाठी ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता ह्या बटाट्याची संपूर्ण साल आपण काढून घेऊया. सालं काढून झाल्याच्यानंतर बटाटे आपल्याला लगेचच पाण्यामध्ये ठेवायचे आहे. ते पातेल्यामध्ये मी पाणी अगोदरच घेऊन ठेवलेलं होतं, त्यात आता सर्व जे सालं काढलेले बटाटे आहे ते 5 मिनिटांसाठी आपण ठेवून देऊया. थोडेसे कडक होतील आणि आपले जे बटाट्याचा किस आहे तो सुद्धा छान होईल. 5 मिनिटं झाल्यानंतर लगेचच आपण हा किसणीने किसून घेणार आहोत. आपल्याला मस्त असे हा किस तयार करून घ्यायचा आहे. खाली ताटात सुद्धा मी अगोदर पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून आपला बटाट्याचा किस जो आहे हा काळा पडू नये यासाठी. या लाल रंगाच्या बटाट्यामध्ये एकदम कमी प्रमाणामध्ये स्टार्च असतं, जे आपण रेग्युलरचा जो बटाटा वापरतो त्यापेक्षा रेग्युलरचा जो बटाटा असतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असल्यामुळे तो जो बटाटा आहे हा तळल्यानंतर मऊ पडतो, परंतु हा जो बटाटा आहे लाल रंगाचा हा तळल्यानंतर सुद्धा कुरकुरीत राहतो, कारण यामध्ये कमी प्रमाणात स्टार्च असतं. आता सर्व बटाटा मी किसून घेतलेला आहे. पाणी जरी थोडं कमी झालेलं असलं तरी हा बटाटा अजिबात लाल झाला नाही. जो आपला साधा जो बटाटा आहे तो त्याला थोडीशी जरी हवा लागली तरी तो लगेचच लाल पडतो.
किसून घेतलेला सर्व जो बटाटा आहे तो आपण आता लगेचच एखाद्या साध्या पाण्यामध्ये
टाकून घेऊया, स्वच्छ धुवून घेऊया. तर साधारणतः 2 ते 3 पाण्याने आपण हा बटाटा स्वच्छ धुवून घेणार आहोत, कारण उरलेलं सुद्धा बटाट्यामधलं जे स्टार्च आहे ते आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून काढून टाकायचं आहे. तर टाकल्या टाकल्या बटाट्याच्यावरती फेस जमा व्हायला लागलेला आहे, म्हणजे जो स्टार्च आहे बटाट्याचा तो वरती यायला लागलेला आहे. तर आता हे आपण छान 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं जे पाणी आहे अगदी स्वच्छ होत नाही तोपर्यंत हा बटाटा आपल्याला धुवून घ्यायचा आहे. जर बटाट्यामध्ये स्टार्च राहिलं तर आपला जो चिवडा आहे हा 100% मऊ पडतो. तर ह्या गोष्टीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा बटाटा मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दिसतच आहे पाणी अगदी स्वच्छ दिसत आहे आणि बटाट्याचा जो किस आहे तो सुद्धा अगदी लांब सडक आणि थोडासा कडक सुद्धा झालेला आहे. तर अगदी 5 मिनिटं हा किस आपल्याला असाच पाण्यामध्ये ठेवायचा आहे, म्हणजे अगदी कडक होऊन तळल्यानंतर आपला किससुद्धा अगदी मस्त असा कुरकुरीत राहील. तर पाणी अशा पद्धतीचं स्वच्छ वर आलं पाहिजे असा आपल्याला हा बटाट्याचा किस स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर 5 मिनिटं ठेवून देऊया. त्यानंतर लगेचच एका चाळणीवरती हा निथळत ठेवायचा आहे. त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल आणि त्यानंतर हा जो निथळलेला किस आपण एखाद्या सुती कापडावरती पसरवून द्यायचा आहे. तर या ठिकाणी सुती कापड पसरवून घेतलेलं आहे, त्यावरती आपल्याला हा किस अगदी पातळ टाकून घ्यायचा आहे. पंख्याखाली टाकला तर पटकन सुकेल, म्हणजे त्यातलं राहिलेलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे त्यासुद्धा आपल्याला काढून टाकायचं आहे, म्हणजे तळायलाही सुद्धा जास्त वेळ लागत नाही. पाण्यामुळे सुद्धा आपला जो चिवडा आहे तो सुद्धा नरम होतो. तर आपल्याला पूर्णपणे कडकडीत सुकवून घ्यायचा नाही, अगदी 5 ते 10 मिनिटांसाठी पंख्याखाली हा सुकवायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे ते पूर्णपणे आपल्याला काढून टाकायचं आहे. आता 5 ते 10 मिनिटं हा किस आपण असाच साईडला ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर इथे तुम्हाला किस दिसत असेल, हाताला अगदी कोरडा लागत आहे, म्हणजे पूर्णपणे सुकवलेला नाही, फक्त एक्स्ट्राचं पाणी आपण हे सुकवून घेतलेलं आहे. हाताला जराही पाणी लागत नाही, एवढ्याच पद्धतीमध्ये आपल्याला हा सुकवून घ्यायचा आहे. आता लगेचच तळून घेऊया. तर आता तळताना सुद्धा एक काळजी घ्यायची आहे, तेल आपल्याला एकदम कडकडीत गरम ठेवायचं आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस सोडायचा आहे आणि गॅससुद्धा आपल्याला या वेळेला मोठा ठेवायचा आहे, अजिबात कमी करू नका. मोठ्या गॅसवरतीच आपल्याला हा किस अगदी बुडबुडे कमी होईपर्यंत तळून काढायचा.
किस तळला गेला की लगेचच त्यातले बुडबुडेसुद्धा कमी होतात आणि किस
तेलाच्या वर येऊन तरंगतो. आपल्याला हा सारखा हलवायची सुद्धा गरज नाही. एकदा की तेलात टाकलं की जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला त्याला अजिबात हात लावायचा नाही. तळल्यानंतर तो आपोआपच वर येतो. अगदी काही सेकंदातच हा मस्त असा पांढरा शुभ्र तळून आपला किस तयार झालेला आहे. सेम पद्धतीने बाकीचा राहिलेला जो बटाट्याचा किस आहे तो सुद्धा आपण तळून घेऊया. अगदी पटापट होतो, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण मस्त असा हा जो बटाट्याचा किस आहे हा तळून तयार होतो. तर हा जो किस आहे हा अजिबात कुठेही लाल झालेला दिसत नाही, जसाची तसा एकदम पांढरा शुभ्र हा किस इथे तुम्हाला दिसत असेल. तर सर्व किस या ठिकाणी आता मी सेम पद्धतीने तळून घेणार आहे.
तर अजिबात तेलकट न होणारा, अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा आपला हा बटाट्याचा चिवडा आहे.
नवरात्रीमध्ये तेच तेच उपवासाचे भगर साबुदाणा खाऊन खाऊन प्रत्येकालाच कंटाळा येतो, तर मधल्या वेळेसाठी काहीतरी तर चटपटीत हवंच, तर अशा पद्धतीचा हा चिवडा तुम्ही नक्कीच बनवून ठेवू शकता. मस्त असा चटपटीत आहे आणि अगदी टेस्टीसुद्धा आहे. तर चिवडा पहा काय मस्त असा पांढरा शुभ्र कुरकुरीत तयार झालेला आहे. लगेचच आता आपण ह्या चिवड्यापासून, ह्या बटाट्याच्या किसापासून आपण लगेचच चिवडा तयार करायला घेऊया. तर हा तुम्ही नवरात्रीमध्ये नाही तर आपण एरवीसुद्धा हा बटाट्याचा चिवडा बनवू शकतो. त्यासाठी आपण इथे आता घेतलेले आहे शेंगदाणे. शेंगदाणे छान मस्त असे खरपूस आपण तळून घेऊया आणि यातच काही आपल्याला ड्रायफ्रूटसुद्धा तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. उपवासाचा चिवडा असल्यामुळे यामध्ये जास्त काही आपण पदार्थ वापरणार नाही आहोत. तर लगेचच ड्रायफ्रूटसुद्धा छान तळून घेतलेले आहे. सोबतच काही हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळायच्या आहे. थोडी जरी नरम राहिली तर आपला चिवडा नरम होण्याची शक्यता असते. त्यासाठी जी हिरवी मिरची आहे ती अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायची आहे. सर्व जिन्नस आता एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया.
हा बटाट्याचा चिवडा आपण उपवासाला बनवत आहे, त्यामुळे यामध्ये फक्त मी ड्रायफ्रूट, शेंगदाणे आणि हिरवी मिरची घातलेली आहे. यात बाकीचे सुके मसाले आपल्याला टाकायचे नाही, फक्त चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. आणि हा तुम्ही उपवासाव्यतिरिक्त मधल्या वेळेसाठी जर खायला बनवणार असेल तर यामध्ये थोडासा चाट मसाला, लाल मिरची पावडर
किंवा कढीपत्ता घालायचा तर तो सुद्धा घालू शकता, त्यानेही मस्त असा हा चिवडा लागतो. परंतु उपवासाला बनवत असल्यामुळे या व्यतिरिक्त उपवासाला काही जास्त खाल्लं जात नाही, त्यासाठी इथे मी फक्त शेंगदाणे, ड्रायफ्रूट, हिरवी मिरची आणि पिठी साखर घातलेली आहे. आता तयार केलेला जो बटाट्याचा किस आहे तो यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर मस्त असा हा कुरकुरीत चिवडा तयार झालेला आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. फक्त आपल्याला हा चिवडा बनवत असताना फक्त बटाटा जो वापरणार आहोत त्याची काळजी घ्यायची आहे. तर आपला चिवडा अगदी मार्केटसारखा जसा हलवाई बनवता अगदी तसाच हा चिवडा आपण घरच्या घरीच बनवू शकतो. अगदी महिना ते 2 महिनेसुद्धा हा तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात
खराब होत नाही किंवा नरम पडत नाही किंवा तेलसुद्धा सोडत नाही. संपेपर्यंत जसाची तसा हा चिवडा राहतो. आता सर्व जिन्नस मी चिवड्यामध्ये छान एकजीव करून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे. तर चिवडा अगदी बघून लगेच तोंडात टाकण्याची इच्छा होत आहे, इतका मस्त हा चिवडा तयार झालेला आहे. तेही जास्त मेहनतीमध्ये नाही, फक्त 20 रुपयाचे बटाटे आपण या ठिकाणी घेतलेले आहे. तर तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही हा चिवडा घरी बनवून ठेवू शकता. आता नवरात्रीमध्ये तुम्ही हा चिवडा एकदा जरूर बनवून ठेवा आणि अख्खी नवरात्रभर तुम्ही हा चिवडा खाऊ शकता. अगदी संपेपर्यंत हा चिवडा जसाची तसा कुरकुरीतच राहील, अजिबात नरम पडणार नाही. तर नक्की ह्या नवरात्रीमध्ये हा चिवडा बनवा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून नवरात्रीच्या तुम्हाला कुठच्या रेसिपी पाहायला आवडणार आहे ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. तर या ठिकाणी चिवडा पहा किती कुरकुरीत झालेला आहे, इथे तुम्हाला दिसतच असेल. आणि चुरल्यानंतर हा जो आहे अजिबात तेलकट झालेला नाही. तर जो बटाटा आपण वापरलेला आहे हा स्पेशली ह्याचसाठी वापरला जातो. जर आपण साध्या बटाट्याचा हा चिवडा बनवला तर तो तेलकटही होईल आणि लगेचच नरम पडेल. तर त्यासाठी चिवडा बनवण्यासाठी शक्यतो लाल बटाट्याचा किंवा चिप्सचा जो बटाटा येतो तोच वापरून हा चिवडा बनवा, तेव्हाच हा चिवडा परफेक्ट बनेल. किंवा बऱ्याचदा बरेच जण म्हणत असतील साध्या बटाट्याचा सुद्धा चिवडा असाच होतो, तर अजिबात नाही. तर यापूर्वी मी साध्या बटाट्यापासून चिवडा तयार केला होता तर तो पूर्णपणे लाल झालेला आणि तळल्यानंतर लगेचच नरम झाला, तर तो पूर्णपणे माझा फेल गेला होता. त्यानंतर मी हा लाल रंगाचा बटाटा वापरून हा चिवडा बनवला आणि अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी हा चिवडा बनवला तरीही फसणार नाही, फक्त आपल्याला बटाटा जो आहे तो लाल रंगाचा वापरायचा आहे. तर मस्त असा कुरकुरीत आपला हा चिवडा इथे तयार झालेला आहे. तर एकदा तरी ही रेसिपी घरी जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.